पहिल्यांदाच baramati शहरामध्ये या कार्यक्रमाला सहकार्य करणाऱ्या सर्वांचंच मनापासून धन्यवाद. आणि या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूयात. नमस्कार माऊली, नाव आपलं?
नम्रता सुजित लवंगरे.
नम्रता
सुजित लवंगरे.
बरं, एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवत्या सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाजल्या ना त्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. उखाण्यामध्ये आठ आहे, कुठल्या तरी फोटोला हार घालून म्हणायचं नाही, दुसरा कुठलाही उखाणा घ्यायचा. तुमच्यापासून चालू करतोय. भारी उखाणा घेतला तर डायरेक्ट गाडीवर एक चक्कर आणायला लावतो. बोला. अहो जर भारी वाटला तर टाळ्या नक्की वाजवा. जी.
हांड्यावर हांडे बत्तीस हांडे, मधल्या हांड्यात तब, तबात जिरे, सुजितराव माझ्या मंगळसूत्राचे हिरे.
वा वा वा, जमलं की वहिनीला. हो हा, तुमच्यावर काय बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? बिचारे अशी भरली जणू का हप्ता भरायचा राहिला. बोला, काय नाव तुमचं?
घेऊन जाऊन हप्ता भरावा. प्रियंका निलेश हप्ता.
गाडी घेऊन जाऊन त्यात पेट्रोल नाही टाकले म्हणून तो बॉडीगार्डनं टकली दिली खाली तिला. पेट्रोल आणायचंय. बोला.
प्रियंका निलेश माळवदे.
प्रियंका निलेश माळवदे. पुढे
पुढे काय?
काय नाही, दोन चार शिवाय द्या मला, नाही तर मला जंगली रमी पे आओ ना महाराज, एक दो हजार का बॅलन्स. हा बोला. आता ह्याने काय केलं नाव सांगितल्यावर पुढं?
पांडुरंगाच्या मंदिराला सोन्याचा कळस, निलेश रावांचे नाव घेते.
मला लय आलाय आळस.
मला खूप आलाय आळस.
हा. कसं करावं, कोणाचं वाटोळ झालं देवाला माहिती. बिचारी लग्न करून नवऱ्याच नाव घ्यायला आळस आला म्हणते. या वहिनी, ड्रेस मात्र छान घातलाय. काय म्हणतात याला?
माहिती नाही, वन पीस. हा.
One piece. अच्छा अच्छा. परवा कोणत्या झागा म्हणलो होतो, पण छान आहे वन पीस तर वन पीस. हा या पुढे या. काय नाव तुमचं?
ऋतुजा वैभव चव्हाण.
ऋतुजा वैभव चव्हाण. हा पुढे.
ओल्या ओल्या केसांना टॉवेल द्या पुसायला, वैभवरावांचं नाव घेते पैठणी द्या नेसायला.
बरं बरं, तुम्ही काय टेलरला माप देऊन आले का? या जी, काय नाव आपलं?
शीतल निलेश चव्हाण.
शीतल निलेश चव्हाण. चव्हाण चव्हाण गँग भरपूर झाले हो, दोघी तिघे झाले. सगळ्या एका टेम्पोन आल्या का काय?
हो.
काय बरं, एकदा जावा जावा करतो तुम्हाला.
जावा जावा.
हा बोला.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे.
दिवाळीला लय टाइम आहे अजून.
निलेश रावांचे नाव जन्मजन्मी घ्यावे.
या बात. हा या, जास्त टेन्शन घेऊ नका. हा
शिवानी महेश चव्हाणे.
शिवाली महेश चव्हाणे. बर हा पुढे.
सोन्याच्या ताटात अ,
चंदू काका सराफचं सोनं. हा नाही, थोडं ब्रँडिंग बी करायला लागेल ना. आता दुकानात गेलो होतो, त्यांचं बी ब्रँडिंग झालं पाहिजे. चंदू काका सराफ अस्सल baramati चं सोनं. हा
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी.
ते म्हणा की चंदू काका सर, मग त्यांच्याकडे स्पॉन्सरशिप आहे हो. हा
चंदू काका चंदू
येते येते बाया, मी आहे की. हा
मला तुम्ही बिघडलं नाव सगळं नाही येते तसं.
चंदू काका सराफ यांच्या सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, टिंबटिंबाचं नाव घेते तुमच्यासाठी.
चंदू काका सराफांच्या सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, खडी साखरेची वाटी, महेश
असू दे की कसली तरी वाटी आहे ना, पुन्हा खडी साखर घातली थोडं चहा घाला म्हणते त्या. फक्त वाटी म्हणा मोकळं होतं, वाटी तुमच्यासाठी येते. हा त्या तर पहिल्यापासून आहे की. हा
चंदू काका सराफ यांच्या सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, महेशरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
हा फक्त त्यांना विचारून घ्या, त्यांना काय बदल हवा असेल तर पुन्हा. आहे का, ही तुमची इच्छा झाली. या माऊली बोला.
मानसी विकास सोनवणे.
मानसी विकास सोनवणे. हा
आकाशात उडतो पक्ष्यांचा धावा,
काहीच नाही वर
निळ्या आकाशात उडतो पक्ष्यांचा धावा, विकीरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
उखाण नको. सोन्याचे पप्पा असं मानत जावं, मग काय त्याला. या जी काय म्हणता म्हणा. हुलाला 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 तू हे मेरी फॅन्टसी. छुनांना छुनांना घरी गेल्या साहेब म्हणते. या इकडं. हा बोला.
माझं नाव दीपाली अरुण शिंदे.
माझं नाव
दीपाली अरुण शिंदे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा बघता कार्यक्रम कुठनं आले?
इथलीच baramati ची.
बरं बरं, आम्ही पुण्याहून आलो. हां
तसं माझं सासर पुणेच आहे.
बरं बरं, चला सोडून येतो माघारी तुम्हाला. तुम्ही माहेरी ताप द्यायला माघारी कशाला आले?
कार्यक्रम खेळायला आले.
बरं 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 बरं, चालतंय चालतंय. ज्योतिषाला हात दाखवून या, गाडी मिळते का बघून या. ते चंदू काका सराफची तर ज्योतिषी बी आहे.
पुण्याहून आले म्हणल्या मलाच नाही आलं.
बरं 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 चालतंय. घाटातनं नीट जावं गाडी घेऊन. हा मध्ये सासवडचा घाट आहे.
हो. आता काय? लाल लाल मणी तोडले
काय लॉकडाऊन मध्ये रमी खेळत होता काय सगळे मिळून? लालमणी
तोडले, काळे मणी जोडले, अरुण रावांसाठी आईबाप सोड.
जणू का बिचारा कोण बायकोच देत नव्हतं, चार चौघात बोलून दाखवायला लागल्या त्या. हा वा वा वा. वहिनी काय नाव तुमचं?
सोनम विशाल धेंडे.
बर बर. पुढे माऊली.
अ, उखाणा पण तसा माझा कॉमेडीच आहे.
बर बर घ्या ना, नाही तर व्हॉट्सअपला पाठवा, घरी गेल्यावर वाचतो. हा ना,
तळ्यातल्या चिखलात लाल कमळ उमलले.
ते काय लाले लालच आहे की. तळ्यातल्या चिखलात लाल कमल.
विशालरावांचं नाव घेते. तळ्यातल्या अ, तळ्यातल्या
नेमकं समजा तळ्यातलं पाणी आटेल, आता उन्हाळा चालू झाला, उरका. हा, तळ्यातल्या काय राव
तळ्यातल्या चिखलात लाल कमळ उमलले, विशालराव पडले खड्ड्यात, त्यांना चौघांनी उचलले.
विशालराव पडले खड्ड्यात, त्यांना चौघांनी उचलले. कल्याण झालं हो देवा. या वहिनी मेहंदी बिंदी काढून आले बाबा. काय नाव आहे तुमचं?
कोमल सनी आठवळे.
कोमल सनी आठवळे. लव्ह मॅरेज आहे का तुमचं? लव्ह मॅरेज आहे?
हो.
मला कसं कळलं बरं? असा अभ्यास पाहिजे. हा, मग मी फक्त बघितलं बघितलं नाही, बचत गटाचे अध्यक्ष मी सांगून दाखवतो मी तुम्हाला. हा, पार्लरवाले तर लगेच कळतात मला. हा, लगेच सांगतो तुम्हाला, दोन मिनिट थांबा. हा
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते मागून, सनीरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या मान.
या वहिनी, वहिनी एकदा असं करा ना. ते लय भारी असतं, तुम्हाला माहिती आहे का? हे बघा, हे सिंगल खाली आलं का, असं आलं का, असं करायचं. आणि स्ट्रेटनिंग केलं असेल का, आणि आयब्रो केलेली बिचारी दिवसभर तोंडाने नाही बोलत, ती कशी बोलते माहिती आहे का? वहिनी फाउंडेशन मस्त बसले, थोडं पण. हा, पार्लर बिर्लर आहे, मेकअप बिकअप काही येत आहे का?
पार्लरवाली आहे मी.
तुम्ही पार्लरवालेच आहेत का? बघा म्हणलं का नाही पार्लरवाले, कारण त्यांचं फाउंडेशन हल्लेलं नाही. थोड्या वेळ बघा असं येतं तोंडाला. तुम्ही लग्नात बिग्नात बघितलं असेल ना फाउंडेशन लावलेलं असते. आता ह्यांचं पार्लर असल्यामुळे थोडं बी हल्लं नाही, कट टू कट मेकअप झालाय, गोर दिसायला लागले तुम्ही. हां हां, वहिनी पण छान तयार होऊन आले. काय नाव आपलं?
माझं मनीषा गणेश दळवी.
बरं बरं बरं, काय म्हणता मग, बरं हो का?
हा बरी आहे, तुम्ही बरे आहेत का?
त्याला काय झालं, किलो किलो कमी जास्ती होतोय. हा,
म्हणूनच विचारलं बरे आहेत का?
काय मग पुढे? पुढे काय सासवड आहे, जेजुरी आहे, कुठनं जायचं तिकडून पुण्याला माघारी जावा.
उखाणा घेऊ का? उखाणा.
मग शिवे देताव का आता? बिचारी म्हणते उखाणा घेऊ का? आदेश घे फुटेज राजे तिथले, ते तेवढ्याच देते तिथलेच घे. हा
नाशिकला आहे द्राक्ष प्रस प्रसिद्ध.
वहिनी थांबा की, ते चिखलात पडलेल्या विषयाला उठायच्या आधी द्राक्ष खाऊ द्या त्यांना. हा या इकडे. नाशिक, नाशिकमध्ये आहे.
नाशिकला आहे द्राक्ष प्रसिद्ध, नागपूरला आहेत फेमस संत्री. नाशिकला आहे द्राक्ष प्रसिद्ध, नागपूरला आहेत फेमस संत्री आणि गणेशरावांच्या घरातली मी मुख्यमंत्री.
वा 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 वा, एक नंबर उखाणा होता की, छान म्हणले वा. काय म्हणता वहिनी?
बरं.
नाही दिसतंय की बरे आहे की तुम्ही. आम्ही कुठं म्हणलं काय? हा पुढे,
माझं नाव तेजस्विनी बलभीम साबळे.
बरं पुढे.
पौर्णिमेचा चंद्र चमचम चांदण्या, बलभीमरावांचं नाव घेते, मी काकड्यांची कन्या.
वा वा वा, जी हा, माईक माझ्याकडे राहू द्या. हा
शुभांगी रोहित ढेंगळे.
काय करता आपण?
मी गृहिणीच आहे.
बरं बरं, चांगलं आहे. पुढं तुम्ही असं ओरडलं का आमदारकीचं तिकीट तुम्हाला मिळणार आहे. हा बोला. हो थोडं मॉनिटरला आवाज कळव सर.
खणखण कुदळी नवमन माती, उभारल्या भिंती चितारले खांब, आईबापाच्या पोटी जन्मले राम, राम गेलं वंजा वंजाची गुंजा, आरल्यावर कारलं कारल्यावर कोथिंबीर, आईबापांच्या
चला वहिनी चहा पिलो. किती मोठा उखाणा आहे यांचा. हा
आईबाबांच्या घरी कौतुक मळा, कौतुक मळ्यात जाईजुईची भेट, अडसुळांच्या मुली मिळायच्या नाही कुठं, रोहित रावांचं नशीब लय मोठं.
त्यांनी बाबळाच्या झाडाला फेऱ्या मारल्या होत्या. हा बाहेर आवाज येतो ना सगळ्यांना पोचतो. हा बोला.
माझं नाव
तुम्ही पहिलं दवाखान्यात जाऊन या. यांचं नाव सांगताना लयच बारीक आवाज आला. हा
स्वाती पुष्कर धांजे.
हा पुढं.
पिंपळाच्या झाडाखाली बुद्ध पिंपळाच्या झाडाखाली
बुद्धांची सावली, टिंबटिंबांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
पिंपळाच्या झाडाखाली बुद्धांची सावली, पुष्करावांना जन्म देणारी धन्य ती माती.
वा, तुमचे पैसे बाकी आहेत माझ्याकडं नाही. किती वाजलेत वहिनी? चालू आहे का? हा बोला.
मोनिका महेश भोसले.
मोनिका महेश भोसले. हा
नागपूरची संत्री कोक
अ वहिनी संत्री इथं आली. हा त्या मुख्यमंत्री झाले तिकडे बाळा असा. हा काय म्हटलं ते त्यांचा आहे.
नागपूरची संत्री कोकणातले काजू, महेशरावांचं नाव गेला मी कशाला लाजू.
वा वा. ए, ते- तरी वेगळं काजू आणले, तरी संत्री नाही आणली, काजू आणले. अरे संत्री अशी असती का नाही? हा या बोला.
तेजश्री प्रशांत शिंदे.
हा पुढं.
द्राक्षाच्या वेलीवर
वहिनी दराक्षी नाशिकच्या इथं आले. हा त्यांनी काजूच्या जागी. हा, तुम्ही तुम्ही पुण्याहून आले ना? हा त्याच्यामुळेच.
द्राक्षाच्या वेलीवर पक्षी बसले सोळा, प्रशांतरावांचं नाव घेते मैत्रीण झाल्या गोळा.
बरं बरं. काल एक जणीने हाच उखाणा घेतला होता कालच बरं जयंती. काय द्राक्षाच्या वेलीवर पक्षी बसले होते सोळा, म्हणले टिंब टिंबांचं नाव घेते आंधळा मारतो डोळा. कालच घेतला होता उखाणा, भारी वाटला होता मला. जी बोला वहिनी.
रुपाली राजकुमार शिंदे.
रुपा ह्या पण शेजारी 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 जिंकले गाडी तर डबल सीट नाही त्यांना. हा
हत्ती राहतो वनात, मासा राहतो पाण्यात.
कोणी सांगितलं तुम्हाला? आता वनात फिरत आहे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
तुझ्यासाठी.
राजकुमार फक्त माझ्या मनात.
बर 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 बर, त्यांना येऊ द्या थोडं आता उन्हात.
शैला मनोज सोनवणे.
पुढे
निळ्या निळ्या आकाशात बारा ग्रह, बारा ग्रहात अर्धी पृथ्वी, अर्ध्या पृथ्वी सातखंड, सातखंडात आशियाखंड,
केशवाय मामा दोन श्रीधर हळदी कुंकू टाका पाय
आशिया खंडात भारत देश, भारत.
एवढी गडबड कशाला होत, सावकाश घ्या की.
निळ्या निळ्या आकाशात बारा ग्रह, बारा ग्रहात अर्धी पृथ्वी, अर्ध्या पृथ्वी सातखंड, सातखंडात आशियाखंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्यात कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी तालुका, राधानगरी तालुक्यात सिरसे माझे गाव, सिरसेमध्ये बांधली माडी, त्याच्यावर नेसली साडी, साडीवर होता लप्प्याचा चाप, नंदकुमार माझा बाप, दारात होती जाई, सरस्वती माझी आई, घरात होता आरसा,
काय कुरिअर यायला लागलंय का? तुम्ही काय सगळे लग्नपत्रिका वाचायला लागले काय?
सृष्टी योगिता स्वाती माझ्या बहिणी, घरात होता टेबल, टेबलावर होता खाऊ, युवराज माझा भाऊ, युवराजने लावले ज्योती.
टिंब टिंब माझे पती
अहो नाही हो, मनोज कुमार ऐका ना, अहो मनोज हे माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
नाही पती. जया रेखा सुषमा सबकी पसंत. तसं केलं पण मला येईल का तुमच्या एवढं फास्ट म्हणायला?
येणार ना, का नाही येणार?
म्हणा. हा मी म्हणतो ते आता म्हणलेले
हम्म, काय म्हणू? हेमा रे,
ते नाही वा, ते कुठं आणलं व्हायला धरून सोडून या कोल्हापूरला माघारी. त्या उखाण्याबद्दल चाललंय.
कोणताही म्हणू का हाच म्हणू?
तुमच्याकडे पुस्तक छापलंय का तुम्ही?
अहो मी म्हणू.
तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं एम एस सी मायक्रोबायोलॉजी आहे, मी सिटी कोऑर्डिनेटर म्हणून काम करते.
काय करता तुम्ही? चांगलं आहे चांगलं आहे, नोकरी लागली माझी. हे उखाणा पाठ करण्यापेक्षा ते केलं असतं तर ते अजून लागलं असतं.
पाठ नाही केला हो, आधीच लहानपणापासून थोडं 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 लग्नापर्यंत झालं मोठं.
थोडं थोडं झालं मोठं, काय करावं?
आणि हो,
होय की मग उखाण्याचं चाललंय की. इथं या, मी तुमच्यापेक्षा अ ह्यांच्यापेक्षा भारी उखाणा माझा वाटला ना आणि ह्यांच्यापेक्षा मोठा वाटला ना तर जोरदार टाळ्या, ते पण हात वर करून वाजवायचे. ओके, खास यांच्या
मी म्हणलाय मोठा, पण म्हणलाय माझ्यापेक्षा तुमचा असेल, पण माझा थोडा तरी होताच.
कोल्हापूरच्या हो ना तुम्ही,
अहो मी कोल्हापूरचीच आहे.
त्याच्यामुळेच भांडायला लागलं हो, उचलून टाकताल थोड्या वेळा खाली. आता मी म्हणतो माझ्या मागे मागे. ओके, तुमचं काय म्हणलं ना?
शैला.
बरं बरं, ओके. उखाणा असं आहे, आवडलं तर नक्की वर हात करून टाळ्या वाजवा. Yes, ready. घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, टाकला दरवाजा, शिरलो वाड्यात माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा, एवढं मोठी डाळ डाळत वसरी, वसरीत पाय बसून सासरा होती मिस्त्री, एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गायचं वासरू, वासराची मेक, माझी बायको, सासरोड ते कुलपेक, समोर बघितलं तीन ताळी माझी बायको नेसते बाहेरची साडी, एवढं मोठं दिवाण, दिवाणावर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीट बशी, बशीत कप, कपात चा, चात पडली माशी, त्या शैला वहिनी लावलं पहिल्या दिवशी उपाशी, समोर आहे टेबल, टेबलावर आहे टीव्ही, टीव्ही शेजारी फोन, मेवणीसोबत गपचूप पिक्चर बघितला, हम आपके है कौन. ओके, ऐका, समोर आहे भितड, भितड आहे घड्याळ, घड्याळात वाजले ते बारा, बायको बसते आयटीत, मलाच घालावतो वारा. लग्न माझं झालं पंधरा ऑक्टोबरला, त्यावेळेस आला होता बँडवाला, अश्विनीचं नाव घेतो झुकुंगा नाही साला.
जमलं का?
अहो एकदम भारी.
एकच नंबर. तुम्ही का असं टेन्शन मध्ये आहो? हा बोला. कोमल नाव आहे का? काय नाव आहे?
नम्रता कुणाल सोनवणे.
बरं बरं. पुढं?
आंब्यात आंबा हापूस आंबा, कुणाल माझे वाघ, मी त्यांची जगदंबा.
परत जगदंबा आधी लय टेन्शन मध्ये दिसत होती मला. हा या या, छान छान. वहिनी बसून का असं उभं राहून बोलू? हा.
प्राजक्ता राहुल सोनवणे.
राजे आणि सोनवणे कोण?
त्र्यंबक. चुकून झालं.
ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ?
त्यांनी म्हटल्यामुळे.
तुमचा नसून नाही का बाया? त्यांनी शेजाऱ्याचं नाव घेतलं, कसं करावं, अवघड आहे. मनीषा वहिनी बघा कसं आहे, त्यांनी शेजाऱ्याचंच नाव घेतलं. हा
औदुंबराच्या झाडाखाली श्री गुरुदत्त घेतात विसावा. होम मिनिस्टरच्या खेळाला सुरुवात करते. राहुलराव, तुमचा आशीर्वाद असावा.
आलं का? नाही हल्ला हो, पुन्हा काढा. हा नाही हो, कसं दिसतंय तुम्ही गोरे दिसायला लागले माझ्यापेक्षा. हा जी हा.
शुभांगी नितीन खंडागळे.
ओके. पुढे
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एकात सासर आणि एकात माहेर.
असं कोणी सांगितलं?
नितीनमुळे मिळाला सौभाग्याचा आहेर.
वा जी.
गौरी नितीन शिंदे.
गौरी नितीन शिंदे. जी पुढे.
चांदीच्या वाटीत खडीसाखरेचे खडे, नितीनरावांचं नाव घेते, क्रांती नाना माळेगावकरांच्या पुढे.
धन्यवाद माऊली. या वहिनी साडी छान आहे बरं. हा
अंकिता प्रदीप कुतवळ.
तुमचा स्पीकर फाटलाय का? स्पीकर बघा की त्यांचं. वहिनी बोला. हॅलो हॅलो.
केळीचं पान करा करा कापताय.
करा करा नसते, चरा चरा कापत असतंय. करा करा उसाचं कापत असते, करा करा पान. हा
केळीचं पान चरा चरा कापताय, सासूच्या कार्टाला पाहावंसं वाटत.
बरं बरं, लावा व्हिडिओ कॉल बघा. कार्ट्याचं नावच घेतलं नाही त्यांनी. हा
कोमल दिवेश आईवळे.
तुमचं नाव कोमल आहे? बरं असू द्या, चांगलं आहे. हा तसं नाही विचारलं, काम आहे माझं. कोणाचं नाव कोमल आहे? हा पुढे.
चंद्राला म्हणतात अंग्रेजीमध्ये मून.
अंग्रेजी नसतंय हो, इंग्रजी असतंय हो. मॅडम कोमल वहिनी अंग्रेजी असलं असते का अंग्रेजी?
चंद्राला म्हणतात अंग्रेजीमध्ये मून.
इंग्रजी
इंग्रजीमध्ये म्हणतात, इंग्रजीमध्ये म्हणतात
कशामध्ये? इंग मूल मून मून मूल नाही.
Moon moon moon.
आणि सूर्याला सूल.
सन सन म्हण.
बरं बरं, सण मानतात. हा पुढं. ह्यांच्याकडे जर बचत गट चालवायला दिला का चार दिवसात बाया पळून जातील, आता सुद्धा भरायचं नाही त्या. हाय का बचत गट? कल्याण झालं मग. हा
चंद्राला म्हणतात अंग्रेजीमध्ये मून.
अंग्रेजी चुकलं.
बरं ठीक आहे, अंग्रे अंग्रेजी मून. दिवेशचं नाव घेते आयव्यांची सून.
हा ओके, या काय म्हणता?
Dnyaneshwari Kiran Bibe.
बिबे पुढे.
One bottle two glass.
नको वहिनी, डाईट चालू केलं दोनच मग आता एक आठवडा झालं. बरं असू द्या. हा
One bottle two glass, Kiran माझा फर्स्ट क्लास.
वा
सुजाता गोविंद कोकणे.
कोकणी.
आले शंभर गेले शंभर, गोविंदचं नाव घेते न्यू Home Minister एकच नंबर.
बया क्या बात आहे, धन्यवाद माऊली. सापडलं का युट्यूबला? कशाला हुडकलं?
माझं नाव आरती संकेत होटकर.
Okay, your from American वगैरे आले नाही ना? हां,
मला उखाणा येत नाही म्हणून मी बघून सांगते.
सांगण्यापेक्षा मला दाखवा, मी वाचून जातो पुढं.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, संकेत रावांचे नाव माझ्या हृदयात कोरलं.
वा वा वा. हां वहिनी फेटा छान दिसते बरं. पहिल्यांदाच बांधला काय की त्याच्यामुळेच लय टाईटमध्ये उभारले. लगेच कळतंय हो, एक्सप्रेशन सांगतात माणसाच्या की पहिलं काय महत्व असतं. जी बोला.
कोमल भैरवनाथ तळेकर,
तळेकर कुठनं आला तुम्ही?
baramati,
बरं, हे बाकीच्या अमेरिकेहून आताच आलेत सगळेच baramati तले. बरं, baramati त कुठनं आले?
मार्केट यार्डपासून.
बरं हां पुढे.
हो का नाही?
नाही वरनं उडी हा ना.
गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, भैरवनाथ रावांनी घातले सर्वांसमोर मला मंगळसूत्र.
हां पिवळा पिवळा ड्रेस. हां
शीतल विकी गायकवाड. शीतल विकी गायकवाड.
बर हां पुढे.
गाजराचा हलवा केला किसून किसून, गाजराचा हलवा केला किसून किसून, विकासराव बसलेत रुसून, मग काय करणार मीच खाल्ला चाटून.
वा वा वा, कल्याण झालं. हां
प्राची शहाजी सोनवणे.
प्राची शहाजी सोनवणे. हा पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या,
हा
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सौभाग्याचे खून, शहाजीचं नाव घेते सोनवण्यांची सून.
धन्यवाद. वहिनी तुम्ही याच्या आधी कुठं होते का माझ्या कार्यक्रमात? कुठं पाहिलंय तुमचा चेहरा छापलाय माझ्याकडे. कुठं होते?
आलेगावमध्ये पैठणी जिंकली होती मी.
आलेगाव कुठं आलं?
दौंड शुगर कारखाना.
बया तिकडून इकडं कशाला आला?
तुम्ही जिकडं तिकडं आम्ही.
बया एक काम कर, फॉर्च्युनर मध्ये मागची तीन सीटं मोकळीच असते ती माझी. चला उद्या निमगावकेत केली इंदापूर, परवा दिवशी दौंडलाच आहे. हा
माझं नाव विभावरी स्वप्नील जगताप. उखाणा घेते.
माझे नाव विभावरी.
झालं की मगाशी. बरं हा, उखा ए उखा नाही ऐका. हा,
माझे नाव विभावरी, स्वप्नील जगताप हे माझे कारभारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते जगात भारी.
क्या बात है, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जी हा.
पल्लवी सिद्धांत गायकवाड. पल्लवी सिद्धांत.
ऐकलं की पुढं.
चांदीची जोडवी पतीची खून, सिद्धांतरावांचं नाव घेते, गायकवाडांची सून.
धन्यवाद.
स्वाती आकाश नेमाने नववधूचा साज मिरवते.
हा. घ्या की मग ते कळलं नाही ना.
नववधूचा साज मिरवते, विणते नवीन नाती, नवे जगातील नवीन पाऊल आकाशरावांच्या हाताती.
मेडिकल माहिती आहे का? काय दादा, जाऊन तर मरायच्या गोळ्या दोघं दोघं खाऊ. त्यांचं काहीच कळलं नाहीये. मग जा की, तुला सहा आणि मला दोन आण, मी दोन मध्ये जाईन, तुला सहा लागतील. काय म्हणला? ह्यांना बी दोन आण, ह्या बी दोन आण. बोलो जुबा केसरी, ह्यांना बी दोन दोन बास का उंदराच्या नको.
नववधूचा साज मिरवते.
दाणे दाणे में केसर का दम.
नववधूचा साज मिरवते, विणते नवीन नाती, नवे जगातील नवीन पाऊल आकाशरावांच्या हाताती.
यमक जुळलं नाही की.
मला यो एवढाच येतो.
राहू द्या मग, आता सोडून द्या, जाऊ द्या त्यांना. वन टू थ्री फोर या.